राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायत निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी लगबग सुरू असतानाच सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात येणाऱ्या अनगर नगरपंचायतीमध्ये धक्कादायक प्रकार सुरू असल्याचे समोर आले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी अर्ज भरता येऊ नये म्हणून भाजप नेते माजी आमदार राजन पाटील यांनी गुंडांची फौज उभी केली. उज्ज्वला थिटे या अनगर नगरपरिषदेच्या कार्यालयात पोहोचू नये यासाठी संपूर्ण यंत्रणाही कामाला लावली. मात्र निवडणूक बिनविरोध करण्याचा हा डाव उज्ज्वला थिटे यांनी उधळून लावला आणि सोमवारी पहाटे 5 वाजता उमेदवारी अर्ज दाखल केला. उज्ज्वला थिटे अर्ज दाखल करण्यासाठी निघाल्या असताना राजन पाटलांच्या गुंडांनी त्यांचा पाठलाग केला. रस्त्यावर उसाचे ट्रॅक्टर आडवे केले. अनगर नगरपंचायतीबाहेरही खास माणसं उभी केली होती. त्यामुळे उज्ज्वला थिटे पोलीस संरक्षण मागण्यासाठी मोहोळ पोलीस स्थानकात गेल्या. मात्र तिथूनही त्यांना धक्के मारून बाहेर काढण्यात आले. राजन पाटील यांनी सत्तेचा गैरवापर करत संपूर्ण यंत्रणाच कामाला लावल्याचा आरोप आता उज्ज्वला थिटे यांनी केला आहे.
उज्ज्वला महादेव थिटे. मी मोहोळमधील अनगर नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे. मी तिथे इलेक्शनचा फॉर्म भरणार आहे. त्यासाठी आमचे माजी आमदार राजनजी पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्यराणा पाटील हे गेली 8 दिवस झाले मी तिथे यायचं आहे म्हणून, तर सगळीकडे त्यांनी ट्रॅप लावलेला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय. आज मायबाप माझ्या मोहोळच्या जनतेला, सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे, लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का? आज न्यायमूर्ती असलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, देवेंद्र उपाध्याय साहेब, आज शरद पवार चंद्रजी साहेब, सगळ्यांनी तुम्ही बघा की महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे. तुमची बिनविरोध होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले. मला अधिकार आहे का नाही ती जनता ठरवेल ना, बिनविरोध करायचे का नाही. अर्ज सुद्धा भरू दिलाय. यावलीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत, हिवऱ्याच्या कॉर्नरला आहेत, देवडीच्या कॉर्नरला आहेत. आणि पोलीस प्रशासन काय करताय? 8 दिवस झाले ह्यांना प्रोटेक्शन मागते मी. गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली आहे का महिलेला अधिकार दिले? सगळे आज मायबाप जनतेला, भारतातल्या लोकांनी बघावं कसं आमचा निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते. प्रत्येक ठिकाणी ट्रॅप लावलं, सात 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 आठ आठ गाड्या माझ्या मागे लावलेल्या आहेत त्यांनी. आणि हे पोलीस प्रशासन मला अजिबात देणार प्रोटेक्शन.